छत्रपती संभाजीनगरच्या बोगस पदवी घोटाळ्याची व्याप्ती वाढली आहे. प्राध्यापक शंकर अंभोरेंसह दोघजण सध्या गजाआड. आरोपींची संख्या सध्या 5 वर गेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बोगस एमफिल पदवीच्या आधारे PhDला प्रवेश घेणारे खुलताबाद येथील कोहिनूर शिक्षण संस्थेच्या सचिव अस्मा खान आणि सहसचिव मकसूद खान या दोघांच्या विरोधात विद्यापीठानं पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, प्राध्यापक शंकर यांच्यावरती आता कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपींची संख्या 5 वर गेली आहे. काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं मागील काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या कोहिनूर महाविद्यालयामध्ये जे आहे ते पदवी मिळवली, त्यानंतर त्याच ठिकाणी जे आहे ते नोकरी देखील मिळवली होती. हा प्रकार जो आहे तो संपूर्ण विद्यापीठाच्या लक्षात आला होता. तब्बल 21 जणांवरती जे आहे या प्रकरणी गुन्हे देखील दाखल झाले होते. त्यानंतर आता कोहिनूर महाविद्यालयाचे जे प्राध्यापक आहे शेख मोहम्मद शेख हफीज याला पोलिसांनी जे आहे ते अटक देखील केलेले आहे. त्याचबरोबर याला मदत करणारे म्हणून शंकर आंभोरे जे आहेत यांना देखील आता पोलिसांनी सिटी चौक पोलिसांनी रात्री ताब्यात घेतले असून यांना 2 दिवसाची जी आहे 3 दिवसाची जी आहे ती पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली. त्यामुळे आता हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते आता समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. या प्राध्यापकाला जर पाहायला गेलं तर मराठी वाचता येत नसल्याचं या अहवालातून समोर आलेलं आहे. त्यामुळे आता संपूर्ण डिग्र्या ज्या आहेत त्या कोल्हापूर विद्यापीठाच्या असल्याचं यामध्ये सांगितलं जात आहे. त्यामुळे आता विद्यापीठाकडे जे आहे ते आता पोलिसांनी डिग्र्या तपासणीची जी आहे ती देखील मागणी केलेली आहे. त्यामुळे आता या संपूर्ण डिग्री पाहणी झाल्यानंतर मोठे अजून देखील काही मासे जे आहेत ते लागू शकतात असा अंदाज जो आहे तो पोलीस प्रशासनाने वर्तवला आहे.
निश्चित विजय, त्यामुळे एकंदरीतच आता यापुढे आणखी या प्रकरणी काही मोठी नावं समोर येतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद विजय आपण दिलेल्या.